नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर. भाजपाची स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तयारी सुरू. मुख्यमंत्र्यांच्या 3 दिवसात 6 विभागांच्या बैठकी होणार. रमी व्हिडिओ प्रकरणात रोहित पवारांच्या चौकशीची शक्यता. कोकाटेंच्या बदनामीच्या दाव्यानंतर कोर्टाचा आदेश. व्हिडिओ कोणी काढला आणि कसा व्हायरल झाला यावर तपास केंद्रित होणार. लंडनला फरार गुंड nilesh ghayvalचा राम शिंदेच्या पाया पडतानाचा व्हिडिओ व्हायरल. रोहित पवारांचा गंभीर आरोप. निवडणुकीत प्रचार करतानाही दिसला घायवळ. राम शिंदेच्या गुंडाशी संबंधांवरून राजकीय वादाला तोंड. नागपुरात उद्या obc संघटनांचा मोर्चा. मराठा समाजास ओबीसीतून आरक्षण न देण्याची मागणी. विजय वडेट्टीवारांकडून आंदोलन स्थळाची पाहणी. पन्हाळगडच्या पायथ्याला बिबट्या मृतावस्थेत आढळल्याने खळबळ. बिबट्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत तपास सुरू. नागपूरमध्ये हॉटेल मॅनेजमेंटचा विद्यार्थी बनला दुचाकी चोर. गर्लफ्रेंडचा खर्च आणि जुगारासाठी चोरल्या 11 गाड्या. कळमना पोलिसांची कारवाई. 20 वर्षीय देवेश सनोडिया अटकेत. घाटंजीत प्रेमी युगलाचे मृतदेह विहिरीत सापडले. 5 ऑक्टोबर पासून होते बेपत्ता. आत्महत्येचा संशय. जुनोनी शेतशिवारातील घटना. पोलिसांकडून तपास सुरू. महसूल मंत्र्यांचा नागपुरात अचानक छापा. ड्रॉवरमध्ये लाच सापडल्यानंतर सहदुय्यम निबंधक निलंबित. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कारवाईने नोंदणी कार्यालयातील भ्रष्टाचार चव्हाट्यावर पोलीस तपास सुरू. पालघर जिल्हा हादरला. विरारनंतर वाडा तालुक्यातही आत्महत्येची घटना. 2 आश्रमशाळा विद्यार्थ्यांचा गळफास घेऊन मृत्यू. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. दिवाळीपूर्वी पुणेकरांसाठी दिलासादायक बातमी. भिडे पूल 11 ऑक्टोबर पासून वाहतुकीसाठी खुला. सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी पूल खुला. वाहतूक कोंडीतून दिलासा. जालन्यातील इंदिरानगरमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. महापालिकेची कारवाई. 10 ते 12 अतिक्रमण हटवली. नोटिसा देऊनही न हटवलेल्या अतिक्रमणांवर थेट कारवाईचा इशारा. वीज कर्मचाऱ्यांच्या संपानंतर आता एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन. 13 ऑक्टोबर पासून आंदोलनाला सुरुवात होणार. बँकेतून 4 लाखांच्या चेकच्या चोरीचं प्रकरण. बँक ऑफ महाराष्ट्रकडून पोलिसात तक्रार दाखल. अज्ञात व्यक्तीने बँकच्या चेक बॉक्समधून चेक चोरलाय. महापुरामुळे भाजीपाला उत्पादनावर परिणाम. वाशी एपीएमसी मधील भाजीपाला पुरवठा निम्म्यावर. पुढील 2 महिने भाजीपाल्याचे दर चढेच राहणार. भाजीपाला खराब झाल्याने उत्पन्न घटलं. हिंगोलीतील शिक्षणाधिकारी करणार शाळेसमोर उपोषण. मुख्याध्यापकांना दिलेल्या नोटीसची राज्यभर चर्चा. दिंडोरीतील वणी गावात लक्ष्मी मूर्ती निर्मितीला वेग. सूर्यप्रकाशामुळे सुकवण्याच्या प्रक्रियेला गती. प्लास्टर ऑफ पॅरिसचे दर वाढल्याने मूर्तीच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेतर्फे गेवराई तालुक्यातील 14 पूरग्रस्त गावांना किराणा किट आणि कपड्यांचं वाटप. सिंदफणा नदीच्या पुरामुळे प्रभावित गावांना तात्काळ मदत पोहोचवण्यात आली. हिंगोलीत हाऊसिंग सोसायटीत महिलांच्या वतीने विठ्ठल रुक्माई प्राण प्रतिष्ठापना, कलशयात्रा आणि होम हवन पूजा करत भाविकांनी केली प्रार्थना. संतरागाची एक्सप्रेसमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी. पॅन्ट्री कार कर्मचाऱ्यांशी प्रवाशांचं भांडण झाल्यानंतरचा प्रकार. पथकाकडून तपासणी सुरू. धुळ्यात वीज वितरण कर्मचाऱ्यांचा 3 दिवसीय संप सुरू. पहिल्याच दिवशी कार्यालयाबाहेर जोरदार धरणे आंदोलन. अधिकारी, अभियंते आणि कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती. विविध मागण्यांसाठी घोषणाबाजी.
सोनं चांदीच्या दरात रेकॉर्ड ब्रेक वाढ. सोन्याचा दर प्रति तोळा 1,27,000वर, चांदीचे दर प्रति किलो 1,67,000वर. जेडीयूचे माजी मंत्री लक्ष्मेश्वर राय यांचा पक्षाचा राजीनामा. जेडीयूवर मागासवर्गीयांना दुय्यम स्थान देत असल्याचा आरोप. लक्ष्मेश्वर राय लवकरच आरजेडी मध्ये प्रवेश करणार. उत्तर प्रदेशातील कानपूर शहरात रस्त्याच्या कडेला उभ्या बाईकमध्ये अचानक स्फोट, 8 जण गंभीर जखमी, उपचार सुरू. उत्तर प्रदेशाच्या फरुखाबाद जिल्ह्यात विमान दुर्घटना, धावपट्टी सोडून विमान झुडपात घुसलं. भारताचा शेजारी असणाऱ्या म्यानमारमध्ये बौद्ध उत्सवाला लक्ष्य, पॅराग्लायडरद्वारे बॉम्ब टाकले, 24 जणांचा मृत्यू.